नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. गरिबी जवळून पाहिलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना समर्पित. लेखक अज्ञात. फुटका आरसा आणि तुटका कंगवा. ज्यांचं ज्यांचं वय आज पंचावन्न ते पासष्टच्या घरात आहे त्यांच्या स्वभावामध्ये बराच संयम आहे. कुठून आला हा संयम? एवढी नम्रता कशी? अपमान पचवण्याची ताकद आली कशी? या प्रश्नांची उत्तरं जरूर तुम्हाला मिळतील जर तुम्हाला बालपणीचे त्यांचे दिवस कळतील. दारिद्र्य आणि गरिबी घरोघरी होती. अंग घासायला दगड आणि दाताला राखुंडी होती. कशाचं बॉडी लोशन आणि कशाचं हेअर जेल. हिवाळ्यात अंग उललं की आमसुलाचं तेल. तोंड पाहण्यासाठी नेहमी फुटका आरसा असायचा. काचेच्या तुकड्यात एकतर डोळा नाहीतर कान दिसायचा. सगळे दात असलेला कंगवा कधीही मिळाला नाही. अफगाण स्नोचा भाव आम्हाला कधीच कळाला नाही. चड्डी अन सदऱ्याला तांब्याची इस्त्री असायची. न्याहारीला लोणच्यासोबत शिळी भाकरी मिळायची.
कबड्डी, लंगडी, कोया फुकटे खेळ असायचे. दोन्ही गुडघे फुटले तरी पोरगे खुश दिसायचे.
कांद्याचे पोहे अन मुरमुऱ्याचा चिवडा, पेढ्याचा तुकडा मिळाला की आनंद आभाळा एवढा. काजू बदाम यांच्याबद्दल फक्त ऐकून होतो. एखादा पाहुणा आला की अंगणात नाचत होतो. मोठ्या माणसांसमोर जायची हिंमतच नसायची. वडील बैठकीत असले की पोरं ओसरीवर दिसायची. आजकालच्या पोरांना हे खरं वाटणार नाही. आईवडिलांच्या गरिबीवर विश्वास बसणार नाही. म्हणून म्हणतो पोरांनो, काही नाही मिळालं तरी आनंदाने डोला. नसण्यातच मजा होती. मोठं झाल्यावर कळतं. खरं शिक्षण माणसाला गरिबीकडूनच मिळतं. मंडळी, खूप सुंदर लिहिलेलं आहे ना? लेखकांना धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.